आम्ही रोजच्या आयुष्यामध्ये स्वतःची तुलना ही बरेचदा, कित्येकदा करतच असतो. प्रत्येकासोबत करत असतो. प्रत्येक अ, दिसणाऱ्या माणसाबरोबर किंवा दिस प्रत्येक अ, आपल्या अवतीभोवतीच्या माणसाबरोबर किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या अ, मित्राबरोबर किंवा प्रत्येक माणसाबरोबर आपण करतच असतो. प्रत्येकाला प्रत्येक अ, माणसाच्या आयुष्यातलं काही ना काही चांगल्या गोष्टी बरोबर आमची आम्ही आम्ही त्यांची त्यांची तुलना आमच्याबरोबर करत असतो. त्यांच्या त्यांच्याकडे असणारे चांगल्या गोष्टीबद्दल आम्ही आमच्याकडे नसणाऱ्या गोष्टीबरोबर तुलना करत असतो. पण आपणाला हे कळत नाही की आपण त्यांच्याकडे असणाऱ्या पॉझिटिव्ह गोष्टीबरोबर आपल्याकडे नसणाऱ्या निगेटिव्ह गोष्टीबरोबर आपण तुलना करत आहोत. आम्हाला जे त्यांच्याबद्दल दिसत आहे ते त्यां.